नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत माढा मतदारसंघातील घडणाऱ्या घडामोडी. विद्यमान आमदार बबनदादांच्या विरोधात विरोधकांनी घेतले शंभू महादेवाची शपथ. उमेदवारी कुणालाही मिळू दे, आपण मिळून लढायचं. आपल्या फुटीचा फायदा आमदार बबनदादा शिंदे गटांना झाला नाही पाहिजे, या उद्देशाने माढ्यातील विरोधकांनी एकत्र येत टेंभुर्णीच्या महारुद्र महादेव मंदिरात एकत्र लढण्याची शपथ घेतली आहे. माढा विधानसभा मतदारसंघ पुन्हा चर्चेला येताना दिसतोय. त्याचं कारण देखील तेवढंच महत्वाचं आहे. सलग 6 वेळा निवडून आलेले विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांचे पुत्र रणजित शिंदे हे निवडणूक लढवणार असल्याचा बॉम्ब टाकला आणि माढा मतदारसंघामध्ये नवा ट्विस्ट आला. यासाठी माढा मतदारसंघातील अनेक दिग्गज नेत्यांना आमदारकीचे स्वप्न पडू लागले. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना सुमारे 50,000च्या पुढे लीड मिळाल्याने या मतदारसंघाचे समीकरण बदलणार हे निश्चित झाले. यासाठी विरोधकातील अनेक दिग्गज नेते शरद पवारांच्या संपर्कात येऊ लागले आणि निवडणूक लढवण्याची इच्छा घोषित करू लागले. त्यामुळे जेवढे जास्त विरोधक वाढतील तेवढ्या जास्त मतांचे विभाजन होऊन आमदार बबनदादा शिंदे गटाला फायदा होणार हे निश्चित मानले जाते. अशा मतांचे विभाजन टाळण्यासाठी आता विरोधक एकत्रित आल्याचं दिसत आहेत. यामध्ये संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, शिवाजीराव कांबळे, काँग्रेसचे दादासाहेब साठे, भारत पाटील, नितीन कापसे असे दिग्गज विरोधक एकत्रित आले होते. या सर्व विरोधकांनी मिळून नुकतीच टेंभुर्णीतील महादेव मंदिरामध्ये एकत्रित येत शपथ घेतली. यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी कुणालाही मिळू दे, सर्वांनी मिळून लढायचे. त्यामुळे मतांचे विभाजन टाळता येईल आणि शिंदे गटासमोर तुल्यबळ विरोधक निर्माण करता येईल. आता या शपथेचा फायदा शरद पवारांच्या गटाला नक्कीच होणार यात दुमत नाही. आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे हे निवडणूक लढवणार असल्याचे जवळजवळ निश्चित मानले जाते. त्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांचे 30 वर्षाची राजकीय मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी विरोधक एकत्रित येताना दिसत आहेत. त्याचबरोबर माढा मतदारसंघात यंदा अकलूजचे शिवतेज बाबा मोहिते पाटील देखील प्रयत्नशील असल्याने विरोधक एकत्रित येण्याचा फायदा त्यांना देखील होणार हे नक्की.